नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशन मध्ये. आणि रोज नाही तर काही नाही तर काही व्हिडिओ असतात, सगळे प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवत असते, तुमच्याशी शेअर करत असते. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तुमच्यासाठी आहे आणि मी ते तुम्हाला काय दाखवणार आहे, काय प्रोडक्ट आहे, कस काय म्हणजे त्याला परचेस आपण करू शकतो, कसा बिझनेस आपण स्टार्ट करू शकतो, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. मेन म्हणजे मी तुम्हाला काउंटर दाखवणार आहे की कशा प्रकारे आम्ही आमचं काउंटर सजवलेलं आहे. तुम्ही बघत असतील माझ्या बॅक पॅटर्न मध्ये सगळे सेट टू सेट वस्तू तुम्हाला दिसतील, म्हणजे अगदी सुंदर सुंदर कन्सेप्ट तुम्हाला इथे भेटून जातात. म्हणजे तुमची जिथं नजर जाणार ना तिथे फक्त तुम्हाला साडीच दिसणार आहे, साडीच्या अलावा तुम्हाला काही दिसणार नाही आहे. आणि मित्रांनो हे तुम्हाला सेट टू सेट घ्यायचं असतं, म्हणजे हे तुम्ही बघत असणार ना इथं स्टिकर लावलंय, हे साडीचं नाव आहे अंबिका. आणि हे जे पीस बघताय ना तुम्ही फाईव्ह पीसचा सेट आहे, पण हे मी तुम्हाला आज सॅम्पल दाखवणार आहे की कशा प्रकारे आपल्याकडे अजमेरा फॅशन मध्ये नऊवारी साडी भेटत असते. म्हणजे मी आज तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे नऊवारी साडीचं. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर पॅटर्न आहे हिचा. आणि हे जे कन्सेप्ट आहे ना आपल्या शॉपमध्ये ठेवू शकतो, कारण नऊवारी साडी जी आहे ना ही महाराष्ट्राची प्रिय साडी आहे, म्हणून हे जे मागणी असते ना महाराष्ट्राची जास्त मागणी असते, म्हणून आपण आपले शॉप जर का असेल ना तर अशा प्रकारे कन्सेप्ट आपण ठेवू शकतो. पॅटर्न इतके सुंदर सुंदर आपल्याला भेटून जातात ना, खूप सारे पॅटर्न आहेत आणि पॅकिंग वगैरे सुद्धा तुम्हाला खूप छान दिली गेलेली असते. तुम्ही बघत असतील याच्यामध्ये जे हे पॅटर्न आहे ना वेगळे पॅटर्न आहेत, म्हणजे चौरस बुट्टीमध्ये भेटून जाणार, नाही तर मग बॉर्डरची प्रिंट जी असणार ना ती तुम्हाला वेगळी भेटणार आहे. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याचा जो पॅटर्न आहे ना तुम्हाला भेटून जातो. आणि बॉर्डरची गोष्ट करू ना तर बॉर्डर तुम्हाला अशा प्रकारे ही बॉर्डर भेटून जाते, अगदी सुंदर हिची बॉर्डर दिली गेली आहे. आणि हिचा जो धाग्याचं काम आहे ना पूर्ण गोल्डन धागा याच्यावर चालवला गेलेला आहे, म्हणून अशा प्रकारचे जे कन्सेप्ट आहेत ना तुम्हाला भेटून जातात अजमेरा फॅशन मध्ये. आणि हे जे कन्सेप्ट आहेत ना तुम्ही बघत असतील अशा प्रकारे तुम्हाला पॅकिंग भेटून जाते. ही जी पॅकिंग आहे ना प्रॉपर तरीकेने तुम्हाला केली गेलेली असते. वाव, इतका सुंदर हा कलर आहे ना, आणि याची मागणी सुद्धा जास्त राहते, म्हणून अशा प्रकारचे कन्सेप्ट तुम्हाला खूप सारे भेटून जातात. आणि प्रिंटची गोष्ट करू ना तर प्रिंट तुम्हाला खूप सारे भेटून जात असतात मित्रांनो. तर हा जो कन्सेप्ट आहे ना मरून कलर मध्ये आहे आणि याची जी बॉर्डर आहे ना अगदी सुंदर याची बॉर्डर आहे, म्हणजे ही बॉर्डर आहे ना ग्रीन कलर मध्ये आहे. हिचा जो कॉम्बिनेशन आहे ना अगदी सुंदर कॉम्बिनेशन तुम्हाला भेटून जातो. आणि जो पल्लू आहे ना मित्रांनो, तुम्ही बघत असतील हा पल्लू पल्लू अगदी सुंदर तुम्हाला भेटून जातो. बॉक्स पल्लू याला म्हणतात आणि छोटी बुट्टीचं याच्यात काम केलं गेलंय. म्हणून जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला असेल ना तर अशा प्रकारे कन्सेप्ट ठेवायला तुम्हाला काहीही हरकत नाही आहे. कारण महाराष्ट्रामध्ये जी चालणारी साडी असते ना ती म्हणजे आहे नऊवारी साडी. अगदी सुंदर कन्सेप्ट आपल्याला इथे भेटून जात असतात. आणि हर एक लेडीज जे असतात म्हणजे हे जे म्हाताऱ्या आजी असतात ना आपले, हे ते वेअर करत असतात, म्हणून हे कन्सेप्ट त्यांना लागतच असतात. म्हणून हे कन्सेप्ट आपण आपल्या घरी बसून सुद्धा आपण बिझनेस करू शकतो. जर का आपली शॉप असेल तरी आपण करू शकतो, पहिल्यापासून जर का आपली शॉप असेल तरीही अजमेरा फॅशनशी तुम्ही जुळू शकतात आणि तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात आणि छान छान कलेक्शन तुमच्या शॉपमध्ये आपण ठेवू शकतात. आणि हा जो कन्सेप्ट आहे ना अगदी सुंदर हा कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातो. तुम्ही बघत असतील ना इतकी जी छान हिची बॉर्डर केली गेलेली आहे ना, अगदी सुंदर याची बॉर्डर आहे आणि तिच्यामध्ये जे आहे ना पूर्ण गोल्डन धागेचं काम केलं गेलेलं आहे. तुम्हाला सेम सेम वाटत असतील मित्रांनो, पण हे सेम नाही आहे. यांची बॉर्डर वेगळी आहे, धाग्याचं काम वेगळं आहे, बुट्ट्याचं काम वेगळं आहे. म्हणून अशा प्रकारे सगळे कन्सेप्ट असतात. आणि हे जे मी दाखवले होते ना हे होते तुम्हाला सेट टू सेट, म्हणजे हे तुम्हाला सॅम्पल मी दाखवले होते. पण यांना जर तुम्हाला घ्यायचं असेल ना अजमेरा फॅशनमध्ये तुम्ही येणार ना तर तुम्हाला अशा प्रकारे घ्यायचं असतं, म्हणजे हे सेट टू सेट तुम्हाला घ्यायचं असतं आणि अशा प्रकारे तुम्हाला पॅकिंग येऊन जात असते. म्हणजे तुम्ही बघत असतील हे जे आहेत ना फाईव्ह पीसचा सेट तुम्हाला असतो, तर अशा प्रकारे तुम्हाला पॅकिंग प्रॉपर तरीकेने दिली गेलेली असते. जर का मित्रांनो तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला असेल ना तर अशा प्रकारे जे कन्सेप्ट आहे ना तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. मेन म्हणजे मी माझ्या मैत्रिणी असतील ना त्यांना सांगणार आहे की काही नाही तर काही आपण करायला पाहिजे. दिवसभराची कामं असतात आपली, ती आपटून आपल्याला नवीन विचार करून हे जे आहे ना नवीन आपला जो स्वतःचा बिझनेस असतो ना तो स्टार्ट करायला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये असंच नाही की तुम्ही फक्त साडीच ठेवू शकतात, खूप सारी व्हेरायटी आपल्या अजमेरा फॅशनमध्ये एका ठिकाणी भेटून जाते. म्हणजे जर का एका ठिकाणी आपल्याला व्हेरायटी भेटत असेल ना तर तुम्ही थोडी कुर्ती ठेवा, म्हणजे आपल्या आजूबाजूला जे आपले अडोसी पडोसीमध्ये कशा प्रकारे कन्सेप्ट यूज करत असतात ते कन्सेप्ट आपण आपल्या घरी बसले सुद्धा आपण ठेवू शकतो. मग हळूहळू ते सगळे प्रोज प्रोसेस होत असते ना, मग आपल्याला पण आयडिया येऊन जाते. आणि तुम्ही इथं आल्यानंतर ना आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह असतात ना ते चांगल्या प्रकारे आपल्याला गाईड करत असतात. म्हणून नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल ना तर अजमेरा फॅशनशी तुम्ही जोडू शकतात. आणखी जर यांची प्राइस तुम्हाला जाणायची असेल ना तर स्क्रीनवरती नंबर दिला गेलेला आहे, त्याच्यावरती कॉल करा, मेसेज करा आणि याचे जे प्राइस आहे ना तुम्ही जाणू शकता, किती पीसांचा सेट आहे ते पण जाणू शकतात. आणि व्हिडिओ कसा बनला ना ते मला नक्कीच सांगशाल, कमेंट करजात आणि बेल आयकन करायला विसरू नका. जे पण नवीन कन्सेप्ट येणार ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला, जातोया, नमस्ते.